की होल्डर पण आहे, अगरबत्ती स्टँड आहे, छोटे मोठे थोड्या साईज मध्ये.
की होल्डर आहेत. घंगाळाची किंमत आहे अडीचशे रुपये.
अडीचशे तांब्याचे.
हो, सगळे तांब्याचे आणि त्याच्यावर आपण मीनाकारी केलेली आहे.
पण ह्याला सेल टाकण्यासाठी तुम्ही मशीन दिली आहे का?
हो, सगळं आहे.
हे बघा हे सगळं.
दोनशे रुपयाचे.
हा,
आणि इकडे आहेत
वर्क खूप म्हणजे डेलिकेट केलेलं आहे
खूप वर आपण प्लेट करून मग त्याला फ्रेम केलेली आहे.
म्हणून फ्रेम केली. काशाची वाटी आहे, प्युअर काशाची, कळून येतं पाटणा कलर आपल्याला.
काशाची वाटी प्युअर. वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. या आहेत साडेआठशे.
नमस्कार मंडळी, मी तुमची मुंबईची चेडवा. आज मी आहे माझ्या खास एका मैत्रिणीच्या स्टॉलवर, जे तिने ना ह्या एक्झिबिशन मध्ये लावले. तिच्याकडे छान अशी तांबे, पितळेचे आणि बऱ्याच अशा ना छान छान वस्तू आहेत, म्हणजे भांडी आहेत छोटे छोटे, ते आपण आज पाहूया. तर मी तिची ओळख करून देते. त्यापूर्वी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण बघा आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे जे तुम्हाला इथे मी आता प्रोडक्ट दाखवणार आहे, हे तुम्ही कसे घ्यायचे, ऑनलाईन घ्यायचे की तुम्ही तिला कसं कॉन्टॅक्ट करायचं, हे मी या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. अं, नमस्कार.
नमस्कार.
अच्छा, तुझं नाव सांग. हा.
नमस्कार, माझं नाव रश्मिका म्हात्रे.
हम्म.
मी अलिबाग वरून आलेली आहे.
हा.
अलिबाग मध्ये आपलं हे आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो ही वस्तू.
हा.
हे असे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत.
अच्छा,
हे धुपांगण आहे, हे की होल्डर, हे धुपांगण आहे फाईव्ह हंड्रेडचं.
किंमत पण मला सांग त्याच्याबरोबर. हा.
हे सूर्य आहे जो आपल्या घरात लावला तर खूप चांगले पॉझिटिव्ह व्ह्यूज येतात.
हो, पॉझिटिव्हिटी येते फुल.
हे आहे फोर फिफ्टीचं. त्याच्यातले वेगवेगळे साईज पण आपल्याला मिळतील आपल्याकडे.
अच्छा, साईज मिळतील.
बेल आहे ही आपल्याकडे.
ही कशामध्ये?
ही ब्रास मध्ये आहे, कारण जेव्हा ब्रास मध्ये आपण हे करतो त्याला आवाज येतो, कॉपर मध्ये आवाज नाही चांगला येणार.
ब्रास मध्ये. हा, नाही चांगला आहे.
आपण त्याला कॉपर प्लेटिंग केलं आहे, ही खराब नाही होणार.
आणि ह्याची किंमत काय?
Five fifty.
Five fifty. अच्छा, आणि हे की होल्डर पण आहे.
की होल्डर आहेत आपल्याकडे, हे सिक्स फिफ्टीचे आहेत.
हा, सिक्स फिफ्टीच. बरेच आहे. हे थोडे मोठी साईज मध्ये आणि छोट्या साईजचे पण आहेत.
हा, छोट्या साईज मध्ये पण आहेत. हे छोट्या साईज मध्ये आहेत आपल्याकडे.
हम्म, हे पण खूप छान आहे. ह्याची काय किंमत आहे?
ह्याची थ्री फिफ्टी,
Three fifty. आता हे अगरबत्ती स्टँड आहे, छोटे मोठे थोड्या साईज मध्ये. ह्याची काय किंमत आहे?
ह्याची आहे टू फिफ्टी, ह्याची आहे हंड्रेड.
हम्म,
आणि हे आपण दिवा म्हणून पण लावू शकतो
लावू शकतो ना. हे बघा, आपण दिवा म्हणूनही हे छान लावू शकतो.
किंवा असं काही करू शकतो.
हम्म, गंगाळ दिवा म्हणून.
हे असं घंगाळ दिवा म्हणून बनवू शकतो त्याला.
या घंगाळ्याची किंमत काय? खा- फक्त आपण घेतला तर
फक्त घंगाळाची किंमत आहे अडीचशे रुपये आणि त्याच विथ ह्याच्या सोबत आहे की साडेतीनशे, हंड्रेड रुपीज एक्स्ट्रा.
अडीचशे रुपये आणि वीस साडेतीनशे रुपये. छान आहे. आता आपण अजून पाहूया. छोट्या कढई आहेत या.
खूप छान आहे. ह्या कशासाठी एक्झॅक्टली बनवल्या आणि काय ह्याचं महत्व आहे?
ह्या अशा शो साठी आपण ठेवू शकतो किंवा त्याच्यात बडीसोप, कोण पाहुणा आलं तर त्या काढून आपण बडीसोप देऊ शकतो, चॉकलेट्स ठेवू शकतो.
शो साठी. हो, चॉकलेट वगैरे आपण ठेवू शकतो. अच्छा, एक आहे इथे अगरबत्तीचं स्टँड. इथे आपण असं इथे अगरबत्ती लावून इथे आपण देवाच्या इथे ठेवू शकतो मंदिरात.
हो, ठेवू शकतो. म्हणजे त्याची ॲश पण बाहेर नाही पडणार,
ॲश पण नाही, हा ज्यांना पाहिजे नसते ते वापरू शकतात.
वापरू शकतात.
हे एक आहे, हा एक छोटा दिवा आहे. याची काय किंमत आहे?
दिवा आहे, याची वन फिफ्टी आहे.
तुळशीच्या बाहेर वगैरे लावण्यासाठी मस्त आहे, मस्त आहे.
हो हो हो.
आता इथे छोटे करंडे आहेत, हळद कुंकू तांदूळ ठेवण्यासाठी.
तांदूळ ठेवण्यास.
काय किंमत आहे याची?
याची आहे थ्री फिफ्टी.
Three fifty. आणि याच्यात कलर पण आपल्याला मिळतील ना ह्या कलर मध्ये.
हो हो
आणि हे सगळे जे आहेत हे तांब्याचे आहेत.
हो, सगळे तांब्याचे आणि त्याच्यावर आपण मीनाकारी केलेली आहे.
छान मीनाकारी वर्क केलंय, पण हे जाणार नाही ना?
नाही, पाणी लावा, धुवा, साबण लावा, बिलकुल जाणार नाही.
अच्छा. हम्म. आता आपण व्हिडिओची सुरुवात तर केली, पण हे तुम्ही स्वतः बनवतात बनवता.
आम्ही स्वतः बनवतो.
आणि जर आपल्याला ऑर्डर घ्यायची असेल तर मिनिमम सहा आपण घेऊ शकतो ऑर्डर.
हो.
हे पण आहे मोठं अगरबत्तीचं स्टँड. आजकाल अशी खूप ट्रेंडिंग निघाली आहे, हळदी कुंकू आणि असं पूजा थाली आहे, ही पण छान आहे.
पूजा थाली ही सेवन फिफ्टीची आहे.
सेवन फिफ्टीची आहे. आणि हे जे ओमचं आहे हे कितीला आहे?
हे वॉल हँगिंग आहे, हे फोर फिफ्टीचं आहे.
हा, पाटी हुक दिले, पाटी हुक दिले, असं वॉल हँगिंग आहे. पॉझिटिव्हिटी साठी चांगलं आहे. हे सर्व वॉल हँगिंग आहे.
हे हो, गाय वासरू आहे ही.
हम्म. श्री आणि ओम पण आहे इथे, गणपती बाप्पा पण आहेत आपले छान. आणि ते घड्याळ आहे ना हे दोन्ही?
हो, हे घड्याळ आहे.
अच्छा, पण ह्याला सेल टाकण्यासाठी तुम्ही मशीन दिली आहे का?
हो, सगळं आहे.
हे बघा इथे मशीन दिली आहे, आपण ही पाहू शकतो. हे घड्याळ, याची काय किंमत आहे?
ह्याची आहे एट हंड्रेड.
Eight hundred. अच्छा, इथे सर्व हे कानातले आहेत ना, याची काय किंमत आहे?
हो, हे सगळं कानातले आहेत,
हे याच्यावर पण तुम्ही वर्क केलंय ना, आणि हे पण तांब्यामध्येच आहे.
वर्क केलेलं आहे. कॉपर, हा तांब्यामध्येच.
काय किंमत आहे? छान आहे ते मेकिंग
हे सगळे टू हंड्रेडचे आहेत, दोनशे रुपयाचे.
दोनशे रुपयाचे हे सर्व. हा,
आणि इकडे आहेत वन फिफ्टीचे. हे सगळे वन फिफ्टीचे आहेत.
हे वन फिफ्टीचे. पण याच्यामध्ये बरीच डिझाईन आहे.
हो, तुम्हाला जशी वेगळी वेगळी डिझाईन, इथे हरण आहे हे, परत हे मांजर आहे, इथे डायनासोर्स आहेत, फिश आहे.
आपण हा हा, वाव छान आहे. हा, फुल डायनासोर आहे, छान स्पेशल.
इथे अशी वेगळ्या प्रकारची मांजर आहे. हे डक आहेत.
हा, बरेच म्हणजे तुम्ही प्राण्यांमध्ये असे बनवलेले ते.
प्राणी हो.
अच्छा, आणि हे हँगिंगचे आहेत ते?
हे हँगिंगचे आहेत.
हा,
हा दीड हजार रुपये आहे सूर्य.
अच्छा, ओरिजिनल तांब आहे ते.
ओरिजिनल काम.
हा, ठीक आहे. मग त्याच्यावर ते आपलं वर्क केलं जातं मीनाकारीवर. आणि ते ते पुढे?
हे बांबू प्लेट्स आहेत.
हा, ते एक दाखवू शकता का आपल्याला जवळ ना? त्याला पण पाठी लॉक आहे.
हो, वॉल हँगिंग करण्यासाठी आहे ती.
हो, छान आहे खूप. त्याच्या वर्क खूप म्हणजे डेलिकेट केलेलं आहे.
खूप बारीकाईचं काम आहे ते.
का बारकाईच आहे, खरंच खूप छान आहे. आणि हे सर्व फोटोज फ्रेम तुम्ही लावलेत ते?
हो, हे सगळे वेगवेगळ्या प्राइस आहेत.
हा,
ह्याची सोळाशे आहे, ह्याची अठराशे आहे.
पण हे एवढे महाग काय काय त्याच्यात वेगळं पण काय त्याच्यात
हे तांब तांब्यावर आपण प्लेट करून मग त्याला फ्रेम केलेली आहे.
म्हणून फ्रेम केली आहे. अच्छा, म्हणून तेवढं कॉस्टली.
आपला हा आपला नॉर्मल पेपर नाही येतो, असा तांब्याचा पत्रा आहे, त्याच्यावर ते सगळं डिझाईन करून कलर करून मग त्याला आपण फ्रेम मध्ये सजवलेलं आहे.
अच्छा, हा, सजवलेलं आहे. अच्छा, आणि आता आपण ह्या ज्या कढई बघितल्या ह्याच्यात आपल्याला मोठ्या साईज वगैरे मिळून जातील
हो हो, जशा ऑर्डर असेल तसं आपण बनवून देतो.
म्हणून. छोट्या छोट्या किचन पण तुम्ही ठेवल्या, याची काय किंमत आहे?
हो, किचन हे हंड्रेड रुपीज आहेत किचन.
शंभर रुपये. अच्छा, बरेच आहेत ना इथे?
हो, जशी डिझाईन तुम्हाला हवी असेल तशी मिळेल आपल्याकडे.
हा हा, अच्छा, इथे जे आहेत ते.
हे कसं आहे हो पानांचं?
आणि हे टी कोस्टर आहे ते?
टी कोस्टर आहे,
हा,
हे दीड हजार रुपये आहे.
दीड हजारला किती पीस? सहा पीस.
हा, सहा पीस.
सहा पीस. अच्छा, हे बुक मार्क आहेत ना?
हे बुक मार्क आहेत.
वेगवेगळ्या याच्यात आहे ना डिझाईन वेगवेगळी.
डिझाईन वेगळी वेगळी आहे सगळ्यावर.
मस्त, प्रत्येकावर वेगवेगळी डिझाईन आहे. किती बोलला त्याची किंमत?
One fifty.
One fifty. तांब्याचे कडे आहेत ते Three hundred.
कडे आहेत three hundred rupees.
हे ओरिजिनल जे आपल्याला अ, तेच आहेत सगळे.
हो
आणि साईज आपल्याला याच्यात मिळेल?
हो मिळेल.
मिळेल. अच्छा, हे एक दाखवा.
हे आहे गजलक्ष्मी, हळदी कुंकवाचं.
हळदी कुंकाचं भांड. हम्म, गणपती बाप्पा आहेत मध्ये आणि बाजूला हत्ती आहेत.
हत्ती आहे.
छान आहे. आता हे कोयरी पण सांगा. कोयरी भरपूर आहेत तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या.
कोयरी वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. या आहेत साडेआठशे वाल्या चार खणांच्या.
हम्म हम्म
या आहेत दोन खणांच्या, ज्या आहेत साडेतीनशे रुपये.
हम्म बरोबर.
हे तीन खणांची आहे, ही साडेसहाशे ला आहे.
तीन खणांची साडेसहाशे ला. आणि आपण मगाशी जसं अगरबत्तीचं भांड आणि दिवा घेतला तसं हा जॉईंट मध्ये, याची काय किंमत आहे?
जॉईंट मध्ये आहे. ह्याची किंमत आहे साडेचारशे रुपये.
साडेचारशे. अच्छा, ही काशाची वाटी आहे, प्युअर काशाची.
काशाची वाटी प्युअर,
कळून येतं, पाटणा कलर आपल्याला कळतोय, त्याच्यावरनं कळतं ही ओरिजिनल आहे. काय किंमत आहे याची?
हिची चारशे आहे आणि ही मोठी सहाशे रुपये
हम्म, सहाशे, म्हणजे साईज वाईज आपण घेऊ शकतो.
Size wise.
हे जे निरंजन आहे हे
हे निरंजन आहे साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे रुपये. अच्छा, अशा छोट्या छोट्या तांब्याच्या तुमच्याकडे अंगठ्याही आहेत, अंगठ्यामध्ये घालतात ते पण आपण कमी जास्त साईज मध्ये करू शकतो,
हो, साईज करू शकतो. त्याच्या रिंग अंगठ्यात किंवा बोटात घातल्याने आपल्या शरीरातली हीट कमी होते.
हीट कमी होते. अच्छा, आणि हे ते
वेगवेगळ्या साईजच्या मिळतील आपल्याकडे.
हा
हे दिवे मधल्या वातीचे दिवे आहेत. हे
हा हा हे ना दोन, ही जोडी कशी आहे?
ही जोडी आहे साठ रुपये.
साठ रुपये. ही एक समई आहे, समईची पूर्ण जोडी आहे. काय किंमत आहे याची?
ही जोडी आहे पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये. आणि ही जी मोठी आहे ती
एक मिनिट, ही तीन हजार रुपये जोडी.
तीन हजार रुपये. अच्छा.
कॅन्डल स्टँड आहे आपल्याकडे, वेगवेगळ्या साईज मध्ये मिळेल तुम्हाला.
हा हा. आणि हे जे पुढे?
हे पण आहेत छोट्यामध्ये.
हम्म,
हे फ्लॉवर पॉट्स आहेत.
किंमत पण सांगा मला.
फ्लॉवर पॉट्स आहे आठशे पन्नास.
अच्छा. हम्म हम्म
हे आपल्याकडे डब्या आहेत, याच्यात पण आपण हळद कुंकू कुंकू ठेवू शकतो,
ठेवू शकतो. अच्छा, बरंच काही आहे तांबे पितळेमध्ये पण.
असा सेट करू शकतो.
अशा तुमच्याकडे अंगठ्या रिंग्स पण आहेत.
रिंग्स पण आहेत.
अच्छा, आणि या बॉटल्स आहेत त्या?
ह्या बॉटल्स आहेत. ही बॉटल आहे साडेआठशे ला, ही साडेसहाशे ला आहे, ही आहे साडेपाचशे ला आपल्याकडे.
हा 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 अच्छा.
तांबे आहेत तांब्याचे,
हा, तांब्याचा गडवा आहे. हा कसा आहे?
हा आहे साडेचारशे रुपये, हा साडेसहाशे ला आहे.
साडेचारशे. साडेचारशे. आणि हे जे आहेत ते भांडी टंगाय कितीला आहे?
हे घंगाळ आहे, हे साडेचारशे ला एक आहे,
साडेचारशे ला. आणि हा साडेसहाशे ला.
हे साडेसहाशे.
अच्छा, आणि हे अगरबत्तीचं स्टँड आहे ते
हे अगरबत्तीचं स्टँड साडेचारशे रुपये.
साडेचारशे ला आहे. पाहू शकतो. आणि हे काय आहे?
हे पण फ्लॉवर पॉट आहे छोटासा,
छोटासा, याची काय किंमत आहे? याची किंमत
त्याची आहे चारशे रुपये.
चारशे रुपये. बरेच आहेत.
हो हो,
तर अशा प्रकारे ना या माझ्या मैत्रिणीच्या स्टॉलवर छान छान भांडी आहेत. अ, ती जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मी खाली डिस्प्ले मध्ये नंबरही देईन, तुम्ही ऑनलाईनही मागू शकता. कुरिअर चार्ज जे पण असतील ते एक्स्ट्रा असतील ना?
एक्स्ट्रा असते.
एक्स्ट्रा असतील. तर हा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा आणि नक्की यांना कॉन्टॅक्ट करा अशी सुंदर भांडी घेण्यासाठी. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.